कृषी उत्पन्न बाजार समिती वर्धा येथे येण्या जाण्यासाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करण्याची कृषी उत्पन्न बाजार समितीची मागणी. बजाज चौक उड्डाणपुलाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून बजाज चौकपासून हिंगणघाट अमरावतीकडे जाणारा रोड हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य गेटला लागून जात असल्याने तेथे अपघात होण्याची शक्यता असल्याचं कृषी उत्पन्न बाजार समितीकडून सांगण्यात आलं. कृषी उत्पन्न बाजार समितीत दररोज शेतकरी आपला माल अनेक लहान मोठ्या वाहनातून तसेच शेतकरी आपल्या दुचाकीनं पायदळ ये जा करत असतात. आता नवीन झालेल्या उड्डाणपूल सुरू झाल्यावर येणारे वाहन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य गेटसमोरून जाणार, त्यामुळे इथे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाने कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी ये जा करण्याकरिता पर्यायी व्यवस्था करावी अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव समीर पेंडके यांनी 20 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास प्रतिक्रिया देताना व्यक्त केली आहे.
नुकताच हा विषय सुद्धा आमच्या लक्षात आलेला आहे की बाजार समितीच्या समोर मुख्य प्रवेशद्वारासमोरून जो उड्डाणपूलची वाहतूक सुरू होणार आहे, त्यामुळे ती वाहतूक एकदम मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ आल्यामुळे बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात येणारे शेतकऱ्यांच्या शेतमालाची वाहने, मोठी जड वाहने हे बघता तिथे निश्चितच दुःखद काही घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी याबाबत आम्ही सभापती आणि संचालक मंडळाशी चर्चा केली आणि त्यांनी याबाबत आपण शासनाकडे निश्चितच काही पर्यायी व्यवस्था आपल्याला करता येईल का म्हणून पाठपुराव्याबाबत चर्चा झालेली आहे आणि पुढे त्याबाबत आम्ही सुद्धा शासनाला विनंती करतो आहे की याबाबत काहीतरी आपण निश्चित काही पर्यायी मार्ग किंवा पर्यायी व्यवस्था करता येईल का ते बघावे, जेणेकरून पुढे होणारा मोठा अपघात दुर्घटना आपल्याला थांबवता येईल.